नमस्कार, राम राम मित्र. आज आपण जवळा या गावालगत असलेला हा ब्रिज, या ब्रिजपासून ते दहिफळ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. मित्र, हे जवळा या गावालगत हा अंडरग्राऊंड ब्रिज आणि या ब्रिजच्या खालतून ट्रेन येणार आणि या साईडला बघू शकतात हे काम चालू आहे पुलाचं आणि या दिशेला हे जवळा गाव आणि खूप नशीब या गावाला हा खूप असा मोठा रेल्वे ब्रिज होणार आहे आणि या गावाचं नशीब बदलल चान्सेस दिसत आहे. बघू शकतात या बाजूला पण असा या तिथपर्यंत हा पूल होणार आहे. खूप असा मोठा हा अंडरग्राऊंड ब्रिज. चला तर मग मित्र, या बाजूला या दिशेने या इथे एक पुलाचं काम अर्धवट राहिलेलं आहे, त्याचं पण लवकर पूर्ण होईल ते पाहणार आहोत. चला तर मित्र, हा जवळा गावालगत शिरसाळा या दिशेने हा अंडरग्राऊंड ब्रिज ज्याचं काम राहिलेलं आहे आणि या पुलाचं पण काम लवकर होईल. याच्यावरती छत पडायचं राहिलेलं आहे आणि या इकडून असं पाणी येणार आहे. चला तर मग मित्र, पलीकडल्या बाजूला जाऊन आणि मित्र हे या ठिकाणी हे भराव करून या ठिकाणी कनेक्ट करायचं राहिलेलं आहे आणि या बाजूचं पण कनेक्ट करायचं राहिलेलं आहे. हे आपण राहिलेल्या किंवा कनेक्ट करायच्या राहिलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. हे अशा प्रकारे आपण या साईडच्या बाजूला आलो आहोत आणि या साईडला हे बघू शकता कटाडा घेण्यात आलेला आहे आणि या बाजूचं पण घेण्यात आलेलं आहे आणि हा या साईड पण हे दोन बुरुज उभे केल्यासारखे दिसत आहेत आणि हा आहे पूल आणि हा कनेक्ट होणार आहे या अशा प्रकारे. चला तर मग मित्र, आज आपण दहिफळ या दिशेने जवळा या गावापासून जे नाली अस नाली साईडला नाला असतो तो नाला बांधण्याचं काम चालू आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर हे जवळा या पाठीलगत हे बाजूला नाला बांधायचं काम चालू आहे आणि समोर या दिशेने नाला बांधण्याचं काम चालू आहे, हे आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्र, समोर होत असलेल्या चालू कामाचा आढावा.
मित्र, हे अशा प्रकारे बाजूने नाला बांधण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि समोर पण एक ब्रिज आहे. या ब्रिजच्या दिशेने आपण जात आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकतात, साईडला दोन्ही साईडने नाला बांधलेला आहे आणि असं या ठिकाणापासून जवळा या गावापासून समोर दहीफळ, बेंद्रूळ या दिशेने हे अशा प्रकारे नाला बांधण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे खूप छान असा हा डोंगर कोरण्यात आलेला आहे आणि हा डोंगर कोरून या ठिकाणाहून हा रेल्वे रोड या ठिकाणी हातरण्यात येणार आहे. मित्र, Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंटला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हे अशा प्रकारे आज आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत आणि मित्र, या ठिकाणी पण अजून कामाला वेग आलेला नाही आणि या ठिकाणच्या कामाला वेग लवकरच येईल असे दिसत आहे. जे की या अगोदर या ठिकाणी काहीच काम झालं नव्हतं, ते आज या ठिकाणी चालू आहे आणि भविष्यात या ठिकाणचं काम अजून होईल असं दिसत आहे. मित्र, हे समोरचा एक अंडरग्राऊंड ब्रिज चोपनवाडी या गावाला जोडणारा हे अशा प्रकारे. चला तर मग आपण या पुलापासून समोर होत असलेल्या कामाचा आढावा घेऊ. तर हे अशा प्रकारे या ठिकाणी पुढे आल्याच्या नंतर या ठिकाणी पण हे पुलासाठी खाणकाम चालू आहे आणि या दिशेने बघू शकतात ही यंत्रणा येत आहे या अशा प्रकारे. चला तर मग मित्र मित्र हे या इथं आपण बघितलं की या ठिकाणी पूल होणार आहे आणि या ठिकाणी हे या पुलाचा इथपर्यंत भराव होईल आणि या साईडला देव दहीफळ, या दिशेला हे देव दहीफळ आणि या दोन्ही साईडने हे नाल्या तयार करण्यात आलेल्या आहेत. आणि असंच समोरच आता आपण देवदहिफळ या दिशेने जाऊन या ठिकाणी पण समोर नाल्या बांधण्यात आलेल्या आहेत आणि समोर स्लीपर आलेले आहेत आणि समोर एक नदीवरती पूल आहे जो की ते पण पाहणार आहोत. चला तर या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा घेऊ. मित्र, हे अशा प्रकारे आपण देवदहिफळ या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी पण हे साईडला नाले करण्यात आलेले आहेत आणि हे साफ करायचं राहिलेलं आहे, हे पण लवकर करून घेतील. चला तर मग समोर आज काही मटेरियल आलेलं आहे ते पण पाहू. या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत, खडी आलेले आहे आणि एक नदीवरती पूल आहे. या पुलाच्या पण कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मित्र, हे अशा प्रकारे देवदहिफळ या दिशेने आपण जात आहोत आणि हे बाजून स्लीपर आलेले आहेत आणि या ठिकाणी अजून कामाला वेग आलेला दिसत नाही, बघू शकता. हे अशा प्रकारे या ठिकाणचा कामाचा आढावा किंवा लाईव्ह अपडेट घेत आहोत. हे पूल आणि या पुलाखालून ही नदी जात आहे. या नदी हे आपण पुलाच्या वरतून आहोत आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण हा पूल आपण बघितलेला आहे. हे अशा प्रकारे हा पूल आणि हे समोर हे कनेक्ट करायचं राहिलेलं आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणी फक्त मटेरियल आलेलं आहे आणि हा पूर्ण कनेक्ट व्हायचं राहिलेला आहे. आणि या समोरच मित्र हे अशा प्रकारे हे पुलाच्या खालतून आलो आहोत आणि हे पूल बघत आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणचा पूल आहे. आणि मित्र चला तर समोर पाहू. तर हे अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण हे भरावा करायचा राहिलेला आहे आणि हा पूल हा देवदहिफळला जोडणारा हा पूल कनेक्ट करायचा राहिलेला आहे आणि हा पूल पण लवकरच कनेक्ट होईल. या पुलाच्या वरतून छेद पडायचा राहिलेला आहे, हे पण लवकरच पडल. आणि मित्र या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.